अकराशे रुपये म्हणत होते, पेट्रोलचे शंभर आणि हजार रुपये ते.
किती रुपयांनी ठरवलं होता?
तीनशे रुपयानं.
कुठे जायचं म्हणून सांगितलं होतं?
इथं मोर्चामध्ये.
किती रुपये रोजी देऊन म्हणत आहे?
तीनशे रुपये रोजी देऊन म्हणा, टिफिन डबे वगैरे पूर्ण महिला बचत बचत गटाच्या बायांना बोलावलं असतं.
मग आता पैसे किती दिले?
एकही नाही दिला.
रोजी ठरली
तीनशे. तीनशे.
प्रत्येक बाईक आहे पूर्ण ग्रुप?
नाही, एका बाईला.
आम्ही आपल्या पैशाने आला घेतो म्हणत काही नियोजन नाही केलं, काही नाही केलं, कायच्या वया.
म्हणजे बाराशे रुपये अकराशे रुपये म्हणत होते, पेट्रोलचे शंभर आणि हजार रुपये ते.
हां.
त्यांना आता आतापर्यंत काही मालूम नाही झाला आहे आणि आतापर्यंत आपला तो एक
शंभर रुपये. तुमच्याकडे कितीच्या बाईकचं नियोजन होतं?
बाईक म्हणजे आमचे जसं ते आमच्या सात आठ जण आहेत.
हां. कोण सांगितलं तुम्हाला?
सांगितलं नाही, जेव्हा प- याच्या मोबाईलवर आला ते त्यांना पाठवला का भाई तुम्ही बाईक घेऊन सरी या.
कोणतरी मेन नेता असेल ना?
नाही नाही, त्यांच्या आहे का?
आम्ही आता आमदार ऑफिसमध्ये जा म्हटलं त्यांनी.
हा, त्यांचा जो दाखवतो आपला अं, हा नंबर घे.
किती रुपये किती रुपये देणार होते?
सहाशे रुपये गाडीवाला बाईक गाडी बाईकवाल्यांना.
दोन जण आहेत ना रे, डबल डबल बाराशे बाराशे रुपये अकराशे.
तुमच्या कोणासोबत बोलणं झालं होतं?
ते त्यांचे नाव मला माहीत नाही, पण नंबर आहे सर त्यांच्या माझ्याकडे.
हं. काय म्हटलं?
काल आम्हाला बोलवलं त्यांनी काय तुम्ही स- साडेआठ वाजे येते गाडी घेऊन सनी या, तुम्हाला रेलीमध्ये घुमायचे आहे ना, पैसे भेटतील सहाशे रुपये.
कोणत्या रॅलीमध्ये?
या रेलीमध्ये.
कोणाची रॅली आहे?
आपला राजूभाऊ कारेमोरे.
कोणाची?
राजूभाऊ कारेमोरे.
पैसे दिला ना?
दिला ना आम्हाला.
किती रुपयांनी ठरवलं होता?
तीनशे रुपयानं.
कुठे जायचं म्हणून सांगितलं होतं?
इथं मोर्चामध्ये.
नेहरू शाळेमध्ये.
काय म्हणते, अजित पवारच्या कार्यक्रमाला जायचं म्हणत होते?
हो.
किती रुपये रोजी देऊन म्हणत होते?
तीनशे रुपये रोजी देऊन म्हणा, टिफिन डबे वगैरे पूर्ण महिला बचत बचत गटाच्या बायांना बोलावलं असतं.
बचत गटाच्या बाया आहेत का तुम्ही?
हो, सर्व बचत गटाच्या बाया आहेत.
किती मग आता पैसे किती दिले?
एकही नाही दिला.
डबे पण नाही भेटले.
तीनशे रुपये रोजी ठरवला होता.
किती बाया आल्या?
आम्ही आठ बायाला एका गाडीमध्ये. दुसऱ्या गाडी भाड्यावाल्याला बी हजार रुपये देऊन म्हणला होता.
गाडी भाड्याला दिला का?
नाही, काहीच नाही मिळाले.
कुठे आहे गाडी भाड्यावाला? कुठे आहे?
हे आहेत ना.
डबे भेटून आले ना डबे. किती रुपये सांगला जाई ना? किती रुपये सांगितला?
लोकांची पावती यायची हे यायच्याकडे.
किती रुपये सांगितला?
डब्बे भेटले ना का काही लोकांना?
किती किती रुपये सांगलाय तुम्हाला?
आठ लोक आहेत. आठ लोक आहेत.
आठ लोकांना पाचशेच दिला. किती रुपये देऊन म्हणत होता?
हजार रुपये देऊन म्हणत होता.
सगळे
गाडी भाडा रोजी
रोजी वेगळी.
रोजी किती?
आम्हाला तीनशे रुपये पाहिले म्हणून.
तीनशे रुपये.
तीनशेच तर म्हणत ना मग.
तुम्हाला दिला नाही का?
नाही, काहीच नाही.
तुम्ही कुठले?
खरबी खापा.
किती रुपये रोजी ठरली?
तीनशे रुपये.
तीनशे.
प्रत्येक बाईक आहे पूर्ण ग्रुप?
नाही, एका बाईला.
एका बाईक. कोणत्या गावच्या तुम्ही?
खरबी खापा.
गाडी भाडा दिला म्हणते.
खरबी आपले तुमचा खरबी.
साला यायले.
किती बाया?
दोन दोन.
म्हणजे आठ तरी चोवीसशे पाहिजे.
हो.
किती पैसे दिला?
काहीच नाही.
येऊन सर आम्ही आपल्या पैशाने आला, आम्ही आपल्या पैशाने आला मग देतो म्हणत म्हणत टोकन काही नियोजन नाही केला, काही नाही केला, कायच्या वया
किती रुपये देईन म्हटलं होता?
सहाशे रुपये देऊ म्हणला, पण आम्हाला काय नाही, पेट्रोलचे पाहिजे होते आम्हाला, जास्त नाही पाहिजे आम्हाला.
हां.
तितक्या तुम्हाला आपल्या बाईक न तर बाईक हिवरा.
कोणत्या गावून आल्या? कोणा पैसे देईन म्हटलं होता?
कोण हे कार्यकर्ते सांगा त्याचे का तुम्हाला लेटर जा, आपल्या पैसे पेट्रोल टाकला आम्ही आला. हा, आणि ती चेंगड नाही तर मग आपला अं, जे ती प्रतिबुक आहे हर गावाच्या काय त्याच्याजवळ द्यायला पाहिजे होता.
किती वाजता आल्या तुम्ही? किती वाजता आल्या?
आम्ही नऊ वाजता आलो इथे.
कोणाच्या कार्यक्रमात?
राजूभाऊच्या कार्यक्रमात अधिजाता पवार.